नो आज आलो आहे फिरायला मी वलांडी येथे. तरी हे बघा, आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा. सहज असं आलो होतो फिरण्यासाठी वलांडी येथे. तरी हे बघा, मी तुम्हाला दाखवत आहे वलांडी हे सिटी म्हणजे चांगलंच आहे. आलो होतो फिरण्यासाठी. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. ब्लॉग आपला आज आलो होतो सहजच असं फिरण्यासाठी, म्हणून तुम्हाला एक ब्लॉग टाका म्हणून ब्लॉग टाकला आहे स. आणि लाईक करायला विसरू नका. चला भेटूया नंतर दुसऱ्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना.